शेतकऱ्यांसाठी अन्नत्याग करणारे श्री bacchu Kadu भाऊ यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा, खासदार निलेश लंके. बच्चूभाऊ कडू गेले चार दिवसांपासून जनतेच्या विविध मागण्यांसाठी बेमुदत आमरण उपोषण करत आहेत. हे उपोषण सर्वसामान्यांच्या माणसाच्या हक्कासाठीची लढाई आहे. या आंदोलनास मी आज भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे, असे स्पष्ट मत आम खासदार निलेश लंके यांनी सांगितले आहे. पुढे ते म्हणाले की हे सरकार झाड कातडीचे सरकार आहे. जर सरकारने लवकर योग्य निर्णय घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात या आंदोलनाची ठिणगी पेटवल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. मी माझ्या भागातही निर्णय लवकर झाला नाही तर बच्चूभाऊंना पाठिंबा म्हणून मोठे आंदोलन करणार आहे, असे ठाम त्याने सांगितले. भारत हा कृषीप्रधान देश असून शेती हा व्यवसाय देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. शेती आणि शेतकऱ्यांसह शेतात राबणारे कष्टकरी शेतमजूर तसेच दिव्यांग महिला यांच्या न्याय हक्कासाठी हा लढा फक्त आणि फक्त बच्चूभाऊ नेहमी देत आहात. हा विषय अतिशय संवेदनशील आहे. सेंद्रिय खताला अनुदान देणे, शेतमजुरांना किमान मजुरी देणे, युवकांना रोजगार देणे, दिव्यांग व महिलांना मानधन देणे, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व शेतमालास हमीभाव देणे अशा विविध मागण्यांबरोबरच दिव्यांगांसाठी पेन्शन योजना, ती तुटपुंजी मदत नको तर ती सहा हजार करा अशा मागण्या घेऊनच अन्यायाविरुद्ध शांततेच्या मार्गाने आज बच्चूभाऊ आंदोलन करीत आहेत. ही लढाई सर्व वंचित, उपेक्षित आणि गरजू समाज बांधवांसाठी असून आम्हीही या लढ्यात आपल्यासोबत आहोत. बच्चूभाऊ, आपणही आपली काळजी घ्यावी. महाराष्ट्र सरकारने आपल्या या आंदोलनाची त्वरित दखल घ्यावी आणि जनतेच्या वर्तमान आणि भविष्यातील हितासाठी सकारात्मक निर्णय घ्यावेत, असे खासदार निलेश लंके यांनी आपल्या संबोधनातून नमूद केले आहे. C N I Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, अहिल्यानगर.